ज्या संविधानामुळं मला माणूस म्हणून जगण्याची आणि विधानसभेचा सदस्य होण्याचा अधिकार मिळाला, त्या संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, महर्षी वाल्मिकी, महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी गोपीचंद हिराबाई कुंडलिक पडळकर अखंड हिंदुस्थानातील धनगरांचं आराध्य दैवत श्री बिरोबाला साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय मल्हार, जय भारत. बाळू मामाच्या नावानं सांग भलं.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. मी डॉक्टर नितीन तुळजाबाई काशीनाथ राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने तथागत गौतम बुद्ध साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय संविधान.
मी डॉक्टर ज्योती ललिता एकनाथ गायकवाड विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.
अभिजित जयश्री धनंजय पाटील पंढरीच्या पांडुरंगाला आई माडेश्वरीस नतमस्तक होतो. माझ्या आईवडिलांना, मतदारसंघातील सर्व मतदारांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना साक्ष ठेवून शपथ घेतो की कायद्याने स्थापित झालेले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारतीय सार्वभौमात एकात्मता उन्नत राखीन. आत्ता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.
मी विजय नामदेवराव वडेट्टीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
मैं साजिद खान सलमा मन्नान खान पठान, जो संविधान का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, अल्लाह को साक्षी रखकर शपथ लेता हूँ कि भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगा। मैं भारत की प्रभुत्ता, अखंडता और अक्षुण्णता रखूँगा। जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसके कर्तव्य का श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगा। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय जिजाऊ।
मी जितेंद्र लीला सतीश आव्हाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय भीम, जय शिव फुले शाहू आंबेडकर, जय संविधान.
मी बाबाजी कमल रामचंद्र काळे 197 खेड आळंदी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा व श्रद्धा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी, रामकृष्ण हरी.
मी सिद्धार्थ रेश्मा रामभाऊ खरात विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुष तसेच वारकरी चळवळीतील सर्व संतजन व इतर सर्व संतजनांना स्मरून गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक सिद्धिविनायकाच्या साक्षीने शपथ घेतो की विधानसभेचा सदस्य म्हणून मी निवडून आलो असून ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
मी बालाजी सुभद्रा देवदासराव कल्याणकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकमता उन्नत राखीन. आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नमन करून, भारताचे संविधानकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून मी आनंद जमुनाबाई शंकर तिडके नांदेड दक्षिण 87 विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.